नंबर 319. चला तर सुरू करूया, पाहूया काय विषय आहे ते समजून घेऊया. आज दोन विषय आहेत मित्रांनो. पहिला विषय आहे, कामासोबत हवे थोडे मनोरंजन. बघूया काय ते. तरुण कर्मचाऱ्यांना आता कडक शिस्तीची नव्हे तर योग्य प्रेरणेची गरज असते. हीच त्यांचा उत्तम कर्मचारी बनवते, जी त्यांच्या करिअरची योग्य दिशाही ठरवते. Very good. पुढे बघूया मित्रांनो. ऑफिसातील मनोरंजक वातावरणही त्यांना ऑफिसात राहण्यास व आपले काम उत्तम प्रकारे करण्यास उपयुक्त ठरू शकते. Very good. त्यामुळे अनेक कॉर्पोरेट ऑफिसात संगीताच्या लहरी विखरत असतात. कर्णमधुर आवाज कर्मचाऱ्यांना रिलॅक्स करण्यास खूप मोठी मदत करीत असतात. जे काम आपण सामान्य जीवनात स्वतःला आनंद होण्यासाठी करतो, त्याला काही अंश आपण ऑफिसातही अनुसरून तो आनंद का नाही मिळवू शकत? एखाद्याचा वाढदिवस असो वा लग्नाचा वाढदिवस किंवा लग्न ठरलेले असो, त्याचा ऑफिसात छोटा मोठा कार्यक्रम होऊ शकतो. तसेच एखाद्या सणालाही रिलॅक्स होण्याचे माध्यम बनता येऊ शकते. याशिवाय काही खास प्रकारचे आयोजनही दर महिन्याला फन फॅक्टरचा प्राधान्य देण्यासाठी करता येऊ शकते. फन फॅक्टरला प्राधान्य देण्यासाठी करता येऊ शकते. कधी थीम ड्रेसेस आयोजन करता येईल तर कधी हास्य दिवस साजरा करता येऊ शकतो. अशा प्रकारे व्हॅलेंटाईन डे, फ्रेंडशिप डे इत्यादीची काही खास करता येऊ शकते, जेणेकरून आपला फ्रेशनेस कामाच्या ओझ्यामुळे वा बॉसच्या ओरडण्यामुळे कमी होणार नाही. खरोखरच यामुळे सकारात्मक मानसिकता वाढते. एखाद्याची कार्यक्षमता कमी करण्यात तणावाचा खूप मोठा हात असतो. आजच्या स्पर्धायुगात वर्कलोड असतो व त्यामुळे नेहमी कार्यक्रमही तणावग्रस्त होत असतात. हीच समस्या लक्षात घेऊन मानसोपचार कार्यशाळांचे आयोजन केले जाते. कंपन्या आपल्या कर्मचाऱ्यांसाठी जिम उघडत आहेत. क्रिएटिव्ह थिंकिंग असो वा डिसिजन मेकिंग, या फ्रेश आयडिया, फन फॅक्टरने यात वाढ होईल.
हे सर्व झाल्यामुळे आपले काम सर्वांना दिसून येईल आणि आपली प्रगती होईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला जॉब सर्टिफिकेशन मिळेल. ज्या दिवशी आपण आपले काम एन्जॉय करणे सोडाल, त्या दिवसापासून आपण आपल्या कंपनीला चांगले काही देऊ शकाल ना स्वतःला, त्यामुळे आपल्या करिअरला ग्रहण लागायला सुरुवात होईल. त्यामुळे कंपनी व्यवस्थापनाने इकडे लक्ष द्यायला हवे, तसेच कर्मचाऱ्यांनी यासाठी प्रयत्नशील राहायला हवे, तरच कंपनी प्रगती करू शकेल व आपणही प्रगती करू शकू. अशा प्रकारे मित्रांनो, आपला पहिला पार्ट संपलेला आहे आणि आता दुसरा पार्ट बघूया. अपार्टमेंटमध्ये राहायचे असेल तर काय ते पुढे बघूया. एकेकाळी कुटुंबातील सारेजण एका छताखाली आनंदात राहत असत. त्यांचे सुखदुःख एक असे. जसजसे एकत्र कुटुंब विभक्त कुटुंबात नियोजित केले, विभाजित केले, तेव्हा त्यानुसार समस्याही वाढत गेल्या. आता एका छताखाली एवढी कुटुंबे राहणे कठीण होत गेले आहे. आधुनिक युगात महानगरी जीवनशैली लोकांसाठी लिव्हिंग स्पेस कमी होत चालली आहे. बापरे! ही कमतरता भरून काढण्यासाठी अपार्टमेंट्स व फ्लॅट्स तयार होत आहेत. या अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्यांच्या पद्धती नेहमी पद्धतीपेक्षा वेगळ्या आहेत. काही विशिष्ट गोष्टींकडे लक्ष द्याल तर आपण अपार्टमेंटमध्ये मागे राहणार नाही. अपार्टमेंटमध्ये मागे राहणार नाही. अपार्टमेंटमध्ये राहण्यासाठी राहणाऱ्यांनी शेजाऱ्यांच्या खाजगी जीवनात डोकावू नये. अपार्टमेंट वा सोसायटीच्या मुख्य सण आणि कार्यक्रमामध्ये अवश्य भाग घ्या. शेजाऱ्यांना पाणी, वीज आणि इतर समस्या असल्यास त्यांना मदत करा. शेजाऱ्यांची तुटक राहू नये, त्यांना मान राखावा, त्यांच्या भावनांची कदर करावी, त्यांच्या प्रायव्हसीचाही मान राखावा. आपल्या सुरक्षेसोबत शेजाऱ्यांच्या सुरक्षेबाबतही सावध राहावे. जर आपल्याला पाळीव प्राणी पाळायचा छंद असेल तर आपले पॅट्स सांभाळावेत, जेणेकरून शेजाऱ्याच्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. सोसायटी आणि अपार्टमेंटच्या नियमात सहकार्य करावे, ते मोडू नये.
जर आपल्या शेजारच्या फ्लॅटमध्ये वृद्ध राहत असतील वा कोणी एकटे राहत असेल तर त्यांची काळजी घ्यावी. वेळेवेळी त्यांना गरज पडल्यास मदत करावी. छान, व्हेरी गुड. फ्लॅट शेजारी शेजारी वा वर खाली असल्यास घरातील गोंगाट इतरांच्या त्रासाचे कारण बनणार नाही याची दक्षता घ्या. संगीत ऐकताना वा टीव्ही पाहताना आवाज कमी ठेवावे. इतर फ्लॅटमधील माणसे जेव्हा भेटतील तेव्हा हसून भेटावे. सोसायटीच्या सामाजिक सामानाकडे लक्ष ठेवावे. उदाहरणार्थ लॉन, जिने, टेरेस इत्यादीचे मेंटेनन्स इत्यादीकडे विशेष लक्ष द्यावे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.